नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेली गौरव रथयात्रा उद्या होणार अकोला जिल्ह्यात दाखल. काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी गौरव रथयात्रेचे उत्साहात स्वागत करावे, जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा यांचे आवाहन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महाराष्ट्र गौरव रथ कलश यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असून ती रथयात्रा उद्या तीस तारखेला रथयात्रा वाशिमकडून मेडशीमध्ये अकरा वाजता पोहोचणार आहे. तसेच पातूरमध्ये साडे अकरा वाजता पोहोचणार आहे. तसेच अकोला वाशिम बायपासला बारा वाजता पोहोचणार असून अकोला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गौरव रथयात्रेचे स्वागत करावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला जिल्हा अध्यक्ष मोहम्मद बद्रुजमा यांनी केले आहे.
राष्ट्रवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब तथा महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये गौरव रथयात्राचे आयोजन करण्यात आलं. उद्या सकाळी तीस तारखेला अकरा वाजता मेडशी इथे रथचं आगमन होणार आहे. त्याच्यानंतर पातूर इथे साडे अकरा वाजता, त्याच्यानंतर बारा वाजता अकोला बायपास इथे येणार आहेत. प्रत्येक ठिकाणीवर अकोला जिल्हा राष्ट्रवादीचे कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे आणि या रथयात्रेला यशस्वी करावी ही विनंती.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.